मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. अमित दादा कदम, तुम्ही विसरलात. तुम्ही पैशाच्या ताकदीवर, तुम्ही शक्तीच्या ताकदीवर, जावलीतल्या काही दलालांच्या सोबतीनं आमचं तिकीट निश्चित तुम्ही मिळवलं, परंतु नुसतं तिकीट मिळवून काहीच फायदा होत नाही. ज्या वेळेस परीक्षेला सामोरं जायचं असतं तर कॉपी करून निश्चित पास होता येतं, परंतु वर्गात पहिलं यायचं असेल तर सातत्यानं वर्षभर अभ्यास करावा लागतो आणि राजकारणाच्या परीक्षेत तर सतत 5 वर्ष झोकून द्यावं लागतं. जे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले मागच्या 5 वर्षात करतायत ते तुम्हाला उभ्या आयुष्यात जमणार नाही. आणि तुम्ही विधानसभा सोडा, एक साधी ग्रामपंचायतीतनं पुढे निवडून येऊ शकत नाही, कारण आत्मविश्वास हा परिश्रमातनं निर्माण होत असतो. तो खोटा आत्मविश्वास दाखवून कुणालाही काही मिळत नसतं, हे लक्षात ठेवा. तुम्ही आमचं तिकीट नक्की कापलं, आम्हाला तुम्ही भाग पडलं सगळा निर्णय घ्यायला, परंतु ही जनता, ही सातारकर जनता, जिथून क्रांतीचा उगम झालेला आहे, हे मूर्ख लोक नाहीयेत. तुमच्या बनावाला हे लोक बळी पडणार नाहीत. भैया, तुम्हाला सांगतो, आपल्याला महाराजांना नुसतं निवडून आणायचं नाहीये, तर त्यांना बहुमताने निवडून आणायचंय. नुसतं बहुमत मिळवून फायदा होणार नाही. महाराष्ट्रात उच्चांकी मताने आपल्याला त्यांना निवडून आणायचंय. नुसतंच उच्चांकी मत मिळवून फायदा होणार नाही, तर त्यांना या देशात आज तागायचं रेकॉर्ड झालं नाही एवढ्या मताने निवडून आणायचंय. आणि तेवढी मतं मिळाल्यानंतर ते निश्चित कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे छाती ठोकपणे राष्ट्रवादीचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. परंतु त्याचबरोबर आमची एक विनंती आहे, जसं भाषणात तुम्ही आम्हाला थोडका कोटा दिलाय, कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर तरी किमान हा कोटा तुम्ही वाढवाल अशी अपेक्षा ठेवायला मला काय हरकत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट तुम्हाला परिश्रमाशिवाय आयुष्यात कधीही मिळत नाही. प्रचंड मेहनत त्यासाठी करावी लागते. अंधेरा बहुत हो गया है, अब सूरज निकलना चाहिए, कैसे भी हो ये माहौल बदलना चाहिए. और जो रोज बदल रहे पार्टी अपनी टिकट के लिए, ऐसे लोगों को सातारा जावली से हद पार कर देना चाहिए. एवढंच या ठिकाणी सांगतो.